नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदवाळमध्ये भक्तिरसाचा mahapur. आषाढी एकादशी निमित्त सुमारे पाच लाख भाविकांच्या उपस्थितीत झाली नंदवाळची यात्रा. आमदार सतेज पाटील यांची गजापूर गावाला भेट म्हणजे पुतना मावशीचं प्रेम, खासदार dhananjay mahadik यांचा टोला. ते पालकमंत्री असताना विशाळगड अतिक्रमणमुक्त का झाला नाही, mahadik यांचा सवाल. विशाळगडावर दहशतवादी यासीन भटकळ वास्तव्याला असल्याबाबतची खात्री पोलिसांनी करून घ्यावी, नामदार हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया. दिवसभर पावसाची विश्रांती, पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होऊन आली साडे बावीस फुटांवर. राधानगरी धरणातून चौदाशे क्युसेक पाणी विसर्ग सुरू, जिल्ह्यातील पंचवीस बंधारे पाण्याखाली. आणि एम I am नेते इम्तियाज जलील यांना Kolhapur आत पाय ठेवू देणार नाही, सकल हिंदू समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांचा इशारा.